यवत ट्रॅफिक पोलिसांची वरवण मध्ये धडक कार, कारवाई अल्पवयीन मुलं विनापरवाना वाहन चालक बुलेट सायलेन्सर व ब्लॅक काचा यांच्यावर दंडात्मक कारवाई यवत ट्रॅफिक पोलिसांनी शनिवारी दिनांक वीस सप्टेंबर दोन रोजी वरवण परिसरात वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहनचालकाविरुद्ध मोठी मोहीम राबवून धडक कारवाई करण्यात आली या कारवाईत अल्पवयीन मुलांकडून चालवली जाणारी दुचाकी विनापरवाना वाहन बुलेटवरील अवैध सायलेन्सर तसेच ब्लॅक काचा असलेली वाहनं अशा अनेक नियमभंग करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली कारवाई दरम्यान अल्पवयीन मुलांच्या आईवडिलांना वडिलांना तसेच नातेवाईकांना बोलावून समज देण्यात आली तसेच आवश्यक दंड वसूल करून वाहनं सोडण्यात आली ही कारवाई पीएसआय सागर माने यांच्या मार्गदर्शनाखाली हवलदार शिंदे हवलदार जायभाय कॉन्स्टेबल मरळे व कॉन्स्टेबल कोकरे यांच्या पथकाने केली नागरिकांमध्ये या कारवाईचे स्वागत करण्यात आले असून अशा कारवायांमुळे नियमभंग करणाऱ्यांवर आळा बसून वाहतूक शिस्तबद्ध होण्यास मदत होईल अशी प्रतिक्रिया मिळाली आहे